होळीच्याच दिवशी जळगाव जिल्ह्यातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. घरात पत्नीने सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास दारात दिवा लावला. सर्वजण आनंदाने सण साजरा करत होते. तितक्यात अचानक दिलीप नामदेव पाटील हे जोरजोरात ओरडू लागले. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी ए मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना जळगाव जिल्ह्यातील पिंपळी तालुका अमळनेर येथे रविवारी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास घडली. दिलीप नामदेव पाटील असे या मृत्युमुखी पडलेल्या इसमाचे नाव आहे. ही घटना अशी की दिलीप नामदेव पाटील त्यांच्या पत्नी सायंकाळी दिवा लावत असताना घरात अचानक आग लागली आणि त्यातच गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. घराचे लाकडी छत आणि घरात कापूस असल्याने सर्व घरातच आग पसरली. दिलीप यांच्या पत्नी, मुलगा आणि नात तातडीने घराबाहेर पळाले. मात्र दिलीप यांना चक्कर आल्याने ते घरात अडकून पडले. ग्रामस्थ मिळेल त्या साधनांनी आग आटोक्यात आणून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करीत होते. बऱ्याच प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली, मात्र तोपर्यंत त्यांचा होरपळून मृत्यू झाला होता. घर आणि घरात असलेल्या किराणा दुकानातील साहित्य जळून खाक झाले आहे. आगीत पाटील यांच्या पत्नी संगीता, मुलगा विकी व नात खुशी हे देखील जखमी झाले आहेत.